तुमच्याही घरी पालक बघून नाक मुरडणारे लोक आहेत का? मग ही ग्रीन पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, पालक न आवडणारे लोकसुद्धा ताट चाटून पुसून खातील. यात पालक आहे पण चव मात्र चटपटीत स्ट्रीट पावभाजीसारखीच आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कुकरमध्ये एक मोठी वाटी हिरवे वाटाणे घेतले आहे, पाव कप हिरवे हरभरे, पाव कप फ्लावर, 2 बटाटे, 3 बारीक चिरलेले हिरवे टोमॅटो, 1 चमचा मीठ आणि त्यामध्ये आता आपण हे भाज्या भिजतील एवढं पाणी टाकून घेत आहोत. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याला झाकण लावून आपण मोठ्या गॅसवर एक शिट्टी घेऊ आणि उरलेल्या 3 शिट्ट्या कमी गॅसवर घेऊ. शिट्ट्या झाल्यानंतर आता आपण कुकर थोडा वेळ गार करण्यासाठी ठेवून देऊ. कुकर गार होईपर्यंत आता आपण पालक शिजवून घेऊ. आता एका कढईमध्ये मी पाणी घेतलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक जोडी पालक शिजवून घेत आहे. पालक टाकल्यानंतर आपण आता चमच्याच्या सहाय्याने याला चांगलं दाबून घेऊ. पालक आपल्याला खूप पण शिजवायची नाही. एक उकळ आल्यानंतर आपण याला लगेच काढून घेणार आहोत. आता ही पालक आपण लगेच बर्फाच्या पाण्यात टाकणार आहोत. बर्फाच्या पाण्यात टाकल्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि आपला पालक हिरवागार छान राहतो. आता गार पाण्यात आपण याला थोडं 1-2 मिनिटं ठेवून देऊ. 1 मिनिट झाल्यानंतर याच्यातलं आपण थोडं पाणी आता काढून घेऊ. आता यामधलं आपण पाणी काढून घेतलं आहे आणि याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात मी 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा बारीक चिरलेला अद्रक, 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर आणि यामध्ये थोडं पाणी टाकून आता याला छान मिक्सरमधनं बारीक वाटून घेणार आहे. बघा याप्रमाणे. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. त्यानंतर याच भांड्यामध्ये मी आता आपण जी पालक शिजवली ती टाकून घेऊ आणि त्यामध्ये थोडं बर्फाचं पाणी टाकून याला चांगलं मिक्सरमधनं बारीक करून घेऊ आणि याला एका भांड्यात काढून घेऊ. बघा किती छान डार्क ग्रीन कलर आला आहे. आता कुकरमधल्या भाज्या आपण बारीक करून घेऊ. आता कुकर आपला गार झाला आहे. आता या भाज्या आपण स्मॅशरच्या साहाय्याने छान स्मॅश करून घेऊ. भाज्या आपल्या छान मऊ शिजल्या आहे, त्यामुळे हे पटकन आपलं बारीक झालं आहे.
बघा, भाज्या छान शिजल्यामुळे किती छान आपलं स्मॅश झालं आहे. आता कढईमध्ये मी 4 चमचे तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मी 2 बटरचे असे छोटे क्यूब टाकले आहेत. आता यामध्ये मी एकदम बारीक चिरलेला 2 मीडियम साईजचे कांदे टाकून घेतले आहेत. आता कांदा आपण चांगला परतून घेऊ. कांदा चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये मी 2 बारीक चिरलेल्या शिमला मिर्च टाकून घेत आहे. शिमला मिर्च चांगली परतून झाल्यानंतर आता याच्यावर मी झाकण ठेवून याला 1 ते 2 मिनिटं शिजवून घेत आहे. बघा, आपली शिमला मिर्च आणि कांदा छान परतून झाला आहे. आता यामध्ये आपण जी हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट केली होती ती टाकून घेऊ आणि तिला 1 ते 2 मिनिटं छान परतून घेऊ. ही पेस्ट परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. 1 चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे पावभाजी मसाला आणि 1 चमचा मीठ टाकून आता हे सर्व आपण छान परतून घेऊ. बघा, मसाल्याचा खूप छान असा खमंग वास सुटला आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर आता यामध्ये मी थोडं गरम पाणी टाकून घेत आहे. थोडंच पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी टाकून आपण मसाला परत छान 1 ते 2 मिनिटं परतून घेऊ, म्हणजे मसाला आपला छान परतून होतो. मसाल्याला तेल सुटूस तर आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, आता आपल्या मसाल्याला थोडं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेल्या सर्व भाज्या टाकून घेऊ आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकसारखं असं आपण याला आता छान मिक्स करून घेणार आहोत. ह्या भाज्या आणि मसाला छान मिक्स झाल्यानंतर आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये आपली जी शिजवलेली पालकची प्युरी आहे ती टाकून घेऊ. बघा, किती सुंदर ग्रीन कलर दिसतोय. अजिबात फूड कलरचा वापर न करता सुद्धा आपण ह्या भाजीला किती छान ग्रीन कलर आला आहे. आता एक उकळ झाल्यानंतर आपली ग्रीन पावभाजी तयार आहे. दिसायला युनिक आणि खायला एकदम झकास. तर मग घरच्यांना न सांगता ही पावभाजी खाऊ घाला आणि बघा त्यांना ओळखता येते का. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या पालक न आवडणाऱ्या लोकांना नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.